मित्रांनो, महावाचन उत्सव दोन हजार चोवीस संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अतिशय उत्साहानं सुरू आहे आणि या अभियानाच्या निमित्तानं आपण आज एक प्रतिज्ञा करणार आहोत की मी माझ्या दैनंदिन जीवनामध्ये दररोज वाचन करणार आहे आणि त्याचबरोबर इतरांनाही वाचनासाठी प्रेरणा देणार आहे. सगळ्यांनी प्रतिज्ञा माझ्याबरोबर म्हणायची आहे. मोठ्यानं सर्व शिक्षकांनी तयार राहायचं आहे, सर्व विद्यार्थ्यांनी तयार राहायचं आहे.
परेड एक साथ प्रतिज्ञा के लिए तैयार होंगे, तैयार अप।
मोठ्या आवाजात म्हणायचं, मी एक जबाबदार वाचक म्हणून आपल्या समाजातील महत्त्वाच्या मुद्द्याची, ज्ञानाची आणि संस्कृतीची माहिती प्राप्त करण्यासाठी अवांतर पुस्तकांचे वाचन करेन. पुस्तके, लेख आणि इतर स्रोतांमधून मिळणाऱ्या ज्ञानाचा आदर करेन. मी वाचनाचा प्रसार करेन. आपल्या समाजाच्या बौद्धिक विकासास हातभार लावेन. वाचन ही केवळ माहिती मिळवण्याची प्रक्रिया नसून विचारशीलतेची, संवादाची, ज्ञानाच्या प्रसाराची साधना आहे हे मी जाणून घेईन. मी शपथ घेतो की मी दररोज पुस्तकांचं वाचन करेन. जय हिंद. बघा.